नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण विदर्भ स्पेशल पारंपरिक रेसिपी म्हणजेच आज आपण धिरडं बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये धिरडे जे आहेत ते हमखास बनवले जातात, कारण आमरस असतो. आमरस आणि धिरडी जे आहेत ते खायला खूप छान लागतात, अप्रतिम लागतात, अगदी करायलाही खूप सोपी आहेत आणि खायला तर तेवढीच टेस्टी लागतात. तर उन्हाळ्यामध्ये हा बेत तर व्हायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची धिरडी ते पाहणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर आज आपण फक्त गव्हाचं पीठ वापरून धिरडी बनवणार आहोत. तर त्यासाठी दीड वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं घालूयात, त्याचबरोबर हळद घालायची आहे. त्यानंतर आपण लाल तिखट घालणार आहोत, तर याच्याऐवजी हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर लसणाची पेस्ट घातली आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हे आपल्याला सर्व आता एकत्र करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण पाणी टाकून ह्याचं छान असं पातळ आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. जेवढं आपलं बॅटर पातळ असेल तेवढी धिरडी ही छान अशी जाळीदार होतात, मस्त होतात. तर आता आपलं हे बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाही, सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आणि आपलं हे बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. साधारणतः दहा मिनटं आपण बाजूला ठेवूया. जरी भिजत नाही ठेवलं तरी चालेल, परंतु आपण हे भिजत दहा मिनिटांसाठी ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आपलं हे बॅटर आता करण्यासाठी तयार आहे. तर गॅसवरती तवासुद्धा तापण्यासाठी ठेवलेला होता. तर धिरडं बनवताना पारंपरिक पद्धतीने म्हटलं तर कांदा जो आहे तो अशा पद्धतीने मधून कट केला जातो आणि कांद्याच्या सहाय्याने तेल लावलं जातं. याच्याऐवजी आपण ब्रशने सुद्धा वापरू शकतो, परंतु मी पारंपरिक पद्धतीनुसार या ठिकाणी कांद्याने तेल लावलं. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने धिरडी जी आहे ती तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. पीठ जर पातळ असेल तर छान पसरलेही जातात, त्याचबरोबर पातळसरसुद्धा होतात आणि छान त्यांना जाळीसुद्धा पडते. तर आता फुलपात्राचा वापर केला आहे, त्यामुळे आपल्याला पसरवायला अगदी छान आणि सोपं जातं. तर वरतूनसुद्धा आपल्याला थोडंसं सुकल्यानंतर याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खालच्या बाजू छान अशी परतल्यानंतर भाजल्यानंतर आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने आपल्याला मस्त अशी ही धिरडी जी आहे ती भाजून घ्यायची आहेत. अगदी छान होतात. तर पहिलं जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे, परंतु दाखवताना व्हिडिओ तो स्किप झाला, त्यामुळे आता दुसरंसुद्धा धिरडं सेम पहिल्याच पद्धतीने आपण हे करून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे. ते आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. पहिलंसुद्धा आपलं तयार होतं, ते दाखवायचं राहून गेलं. आणि अशाच पद्धतीने आपण आता बाकीची धिरडीसुद्धा बनवून घेणार आहोत. तर मीडियम साईजची ही धिरडी जी आहे ती साधारणतः दीड वाटी पिठामध्ये सात ते आठ होतात. पातळसर अशी आपण ही बनवलेली आहेत आणि अशाच पद्धतीने आपण सर्व आता ही बनवून घेतलेली आहेत. अगदी सोपी आहेत, झटपट तयार होतात आणि खायला तर तेवढीच अप्रतिम लागतात. आणि आमरस घेतलेला आहे. ह्या आमरसची रेसिपी तर मी यापूर्वीच चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही पाहू शकता. आता धिरडी जी आहे ती आपली मस्त अशी तयार झालेली आहेत, पाहू शकता. दोन्ही बाजूने आपण छान अशी भाजून घेतलेली आहेत आणि आता आपण ती धिरडी आमरससोबत खाल्ली जातात, तर अतिशय छान लागतात, चविष्ट लागतात. आणि ही पारंपरिक रेसिपी आहे. पहिल्या काळामध्ये बनवली जायची आणि आता जर म्हटलं तर विदर्भामध्ये हमखास बनवली जाते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. सीझन चालू आहे तर नक्की बनवा आणि कशी झाली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.